नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत विविध पदासंदर्भातची भरती प्रक्रियेची जाहिरात केव्हा प्रकाशित होणार आहे या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. नेमकी जाहिरात केव्हा येणार आहे किंवा जाहिरात येणार नाही याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत आपले टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन केले असेल तर Digital JK academy हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर या ठिकाणी पहा, नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत माहितीच्या अधिकारांच्या म्हणजे RTIच्या अंतर्गत ही माहिती मागवण्यात आलेली आहे. 27/1/2025 रोजी ही माहिती प्राप्त झालेली आहे. तर विषय पाहू शकता या ठिकाणी माहिती अधिकार अधिनियम 2005च्या अंतर्गत माहिती देण्याबाबत. तर या ठिकाणी पहा, नेमकी माहिती कोणती मागितली तर नाशिक महानगरपालिकेतील अत्यावश्यक सेवेत भरल्या जाणाऱ्या पदभरतीबाबतची माहिती मिळणे, भरले जाणारे पदे व संवर्ग शैक्षणिक अर्हता याबाबत माहिती मिळण्याबाबत. तर त्यावर नेमकं त्यांचं उत्तर काय आलं तर नाशिक महानगरपालिकेतील सरळसेवा भरती प्रक्रियेबाबत शासन स्तरावरून मार्गदर्शन प्राप्त झाले नसल्यामुळे नाशिक मनपातील कोणतीही पदे व किती पदे सरळ सेवेने भरण्यात येणार आहेत याबाबत तुर्तास आपणास माहिती उपलब्ध करून देता येणार नाही. म्हणजेच नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत जागा रिक्त आहेत. जागेचा अहवालसुद्धा आपण यापूर्वीच्या लेक्चरमध्ये किंवा यापूर्वी आपण व्हिडिओ करून अपलोड करून तुम्हाला माहिती दिली होती. पण शासन स्तरावरून या संदर्भाच्या अजूनपर्यंत महानगरपालिकेला सूचना प्राप्त झाले नसल्याकारणाने भरती प्रक्रिया संदर्भाची या ठिकाणी अजूनही हालचाल सुरुवात नाही. ज्यावेळेस नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत भरती संदर्भाच्या हालचाली सुरुवात होतील किंवा माहिती प्राप्त होईल तशा प्रकारची अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करूया. आपल्या यूट्यूब चॅनलसुद्धा आपण माहिती देण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.